आर्थिक असमानता. देशातली आर्थिक असमानता एक मोठे आव्हान आहे. शहरी आणि ग्रामीण भागातील आर्थिक अंतर कमी करणे आवश्यक आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात अजूनही मोठी सुधारणा होणे आवश्यक आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचणं हे एक मोठे आव्हान आहे. वाढतं प्रदूषण, जंगलतोड आणि हवामान बदल या समस्या आपल्यासमोर गंभीर आव्हान म्हणून ठरू शकतात. आरोग्य सेवा. देशातील सर्व नागरिकांना सक्षम आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. सामाजिक समता. समाजातील विविध घटकांमध्ये समता निर्माण करणे आवश्यक आहे. जाती, धर्म आणि लिंगभेदावर मात करून समतानिष्ठ समाजात निर्मितीचे आव्हान आपल्यासमोर आहे. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षात भारताने खूप प्रगती केली असली तरीही अजून आपल्या देशासमोर अनेक आव्हाने आहेत. या सर्व आव्हानांना आपल्याला एकत्रितपणे तोंड द्यावे लागेल आणि भारताला अधिक प्रगत, समृद्ध आणि समर्थवान बनवण्याचा आपला वाटा उचलावा लागेल. आपण आपल्या पूर्वजांच्या बलिदानाचे स्मरण करू, त्यांच्या स्वप्नातील भारत निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूया. जय हिंद, जय भारत.